ए, ए, मोठा देश आहे तो.
मावशी, मग दाखव ना.
हा, हा, आता नाही, आता नाही ना, आता नाही ना, जवळ आहे का ते?
नाही दाखव. दाखव दाखव.
लांब आहे तिकडं.
तू गेलती ना, मग मला लंडन दाखव.
हा आता सांग, आपल्याला तिथं जायला वेळ आहे का, पैसा आहे का?
मग
मग तुला इथलं इथं लंडन दाखवते.
घेतलं होतं.
मग आपल्याकडे जगाचा नकाशा आहे ना.
अगं बया, नकाशा
हा काय खाली टाकलं, काय झालं?
ए पागल आहे का? नकाशा खाली असतो.
अगं आम्ही घरचे गरीब माणसं, घराच्या भिंती लहान आहे, नकाशा मोठा आहे म्हणून खाली टाकला.
हा उभी चालेल.
आपण आता नकाशावर उभे आहेत. तुला माहिती देते. चीन, जपान, पॅरिस, युरोप, अमेरिका आणि हे लंडन.
हा हा हा
हे काय दोन्ही पायाच्या मध्ये लंडन? काय वेळी पोरगी, आपण नकाशावर उभे आहेत ना, मग त्या हे दोन्ही पायाच्या मध्ये आलं लंडन.
हा. हे तुझी साडी वर कर. अगं मला दिसत नाही ना ग.
साडीमध्ये दाखवले हा पाया.
अगं तुझ्या पायाखाली आलं.
अरे भगवान, पायात दाबेल का अंदर पाय.
हा मावशे, लंडन केवढंच आहे?
अगं ते विचारून मला बी पहिले असंच वाटायचं लंडन लहान आहे लहान आहे, पण नाही बरं बाई, मध्ये गेल्यावर कळालं मोठे गाव.
हा हाय का
आता हे गाव दिसत होतं का आपल्याला?
नाही ग बाया.
पण गावात गाडी आली तेव्हा कळालं गाव मोठं आहे.
गाव कोणतं येते का?
छान साडी आहे.
साडीचं नाव कुछ कुछ होता है.
काय नाव आहे ग? होत आहे
कुछ कुछ होता है.
नाही, होत आहे होत आहे. अशा वयामध्ये असं कुचू कुचू होत आहे.
मावशे, साडीचं नाव कुछ कुछ होता है.
हा काय नाव आहे ते? अरे वा,
साडीचं नाव कुछ कुछ होता है.
काय श्रावण महिन्याची झडी चालूच दे.
अगं तुम्ही साडी नेसली.
नेसल्याच गाय गडबडीत. नाही तर तुला तर माहिती आहे, रोज मी जांग्यावरच निघत.
साडीचं नाव का दिसा?
माझ्या साडीचं नाव अंधेरी रात में दिया तेरे हाथ में.
हा उद्या काय
कंदील कंदील, उसको हिंदी में दिया बोलते, दिया.
हो
और हा हा
पाणी. मावशी झाली तयारी. बाजारी कशी जाते?
कशी
कशी जाते ग? साध्या आणि सरळ.
छान. चला, झाली का सर्वांची तयारी?
मग पाहिलं काय टोचलं काय घोसलं काय घातलं काय नेसलं सांग ना.
आज तुमच्या सगळ्यांपेक्षा भारी माल विकायला घेतला चहा.
मग काय तो विकायला आणि नेसायला हो बिघडेल केंद्र कितली कशी नेसला नाही.
चहा किटली काय झालं ते बी माहित नाही. किटली धरायला काय असतं?
वरकडी हा वय
कडीला दोरी बांधायची, दोरी कमरेला बांधून घ्यायची, किटली दोन्ही तांगड्याच्या मध्ये जाम धरायची.
हा
आता निघाले का की कप आहे का नाही?
वड धारायचे
गर्दी पडली, प्रत्येकाच्या हातात कप द्यायची आणि मग तो तिने चहा वतीत वतीत करायचं.
द्यायचा. चला.
चला निघा.